एवढं आहे बघ, हे एवढं सगळं उसपायचं आम्हाला. एवढा पाऊस पडला की खेकडे पडले, खेकडे चढले आमच्याकडे. नमस्कार मंडळी, सकाळचे 4 वाजलेले आहेत आणि पूर्ण गल्लीत पाणी तुंबलेलं आहे, बघू शकता तुम्ही. समोर आमचं घर, घरात पण डोकऱ्या एवढं पाणी
ही आमची परिस्थिती आहे. कोण आमच्या नगरसेवक आहेत ते आम्हाला सांगा.
आहे ना, म्हणून ते कमी झालंय.
काय केलं?
आता मशीन चालू केली म्हणून ते कमी झालं.
येड धवा झाला. काय त्याला मारू यायला?
देवाच्या कृपेने जरा जरा कमी झालेलं आहे. देवाच्या कृपेने कमी होतंय,
अरे कमी झालं, कमी झालं.
कमी झालं. पायरीच्या खाली गेले हे काय, नाही तर मग अशी एवढं होतंय बघ, एवढं होतं, एवढं, हा एवढं होतं, अर्धा फूट कमी झालं.
एवढं होतं ना, मी तुला बोलली ना, आता तिथूनच कमी होणार, घरात येणार नाही.
तेच पण आता काय उसपायला लागणार आहे.
हे बघ, हिंदी देखील आहे.
5 घुशी आहेत,
अरे बाबा किती मारले आम्ही मगापासून.
हे बघ, ए मामा, 1 2 3 4 5.
5 घुशी आहेत.
हुश, उतरा खाली. नाही, इथे कॉल करतील ते.
खाली जाऊ नये.
होते होते, पायरीच्या खाली गेलं आमच्या इथे, पायरीच्या खाली गेलं.
मी अजून फॉर्म नाही भरू. ज्यांनी फॉर्म भरले, ज्यांनी फॉर्म भरले त्यांना करायला सांगा. नाही अजून भरले.
हे काय, या पायरीच्या खाली गेलं, एवढं होतं मग अशी.
तिकडे.
हो, सगळ्यांच्या घरात शिरल्या.
इथे ते प्रवाह इथे नाही, इथे पाठवायला पाहिजे.
ते लोकांचा माल आहे तिकडे आमचा
4 वाजले.
4:30 वाजले आणि आता पाणी कमी व्हायला लागलंय. 4:30 वाजले आता पाणी. उठा उठा.
ऊस मारण्याची प्रोसेस.
यांच्या घरात पूर्ण गेलंय पाणी समोर.
चांगलं होतं ते बरं.
कोण बोललं?
हा, कशा एवढा उठवते? पाणी येत नाही रे पुन्हा साधी गेली मीच बघ ना.
नितेश सनगरे, दोन शब्द.
अशा तऱ्हेने आमचे हाल चालू आहे.
घरात बघूया काय झालं आमचं. माशाला आम्ही त्याच्या हालवर सोडलेलं, राहायला विचार वाचला. आता एवढं सगळं उसपायचं आहे, त्यामुळे सरांना सांगायला पाहिजे की उद्या आम्हाला सुट्टी घोषित करा. फिश टँकच्या इथपर्यंत गेलेलं पाणी.
जाऊन आला का नाही?
नाही, आता नाही, वरती गेलंच नाही.
थोडं दूध टाकलं नाही.
आता थोड्या वेळाने सगळं उसपायचं आहे.
पण खातो आय, तू चांगली झोपायचंस ना? नाही बाबा, मला त्याचा विचार आला. मी लगेच बाबाच्या आईला आवाज सुद्धा दिला.
साफसफाईला बोलवा हिला.
होय, हिला साफसफाईला घ्या. एवढी काळजी आहे तुमची साफसफाईला घ्यायला.
मला कळत नाही. मी पण लाईट चालू होती, तरी परत का झोपली? मला वाटलं उठलं असेल.
ए, ही चप्पल कोणची नेली?
त्या प्रकारेच जायचं पाणी या.
एवढं आहे बघ, ते एवढं सगळं उसपायचं आम्हाला. म्हणजे वाजलेत 4:45, उसपेपर्यंत 6-7, म्हणजे झोपत नाही आज रात्रभर.
तर आता तुम्ही बघितलं काय अवस्था झाली आहे पावसात. हे बघा, आता हे एवढं सगळं पाणी उसपायचं आम्हाला. हे सगळं सामान आम्ही असं वरती उचलून ठेवलेलं. व्लॉग अशासाठी बनवतोय कारण की आमच्याकडे गेल्या वर्षी पण पाणी भरलेलं, अशीच अवस्था झालेली. आता कमी झालंय तेवढं. बघूया आता उसपेपर्यंत आम्हाला सकाळचे 7 वाजतील. बघूया.
जास्त होतं तेव्हा केलं पाहिजे आता व्हिडिओ.
एवढंच आहे अजून बाहेर केला मरू दे.
सगळ्या खाली
आईला व्हिडिओ म्हटलं.
तुझं ते पार्सल काय आहे अमेझॉनचं मोबाईल नाही
अरे ते टेप लावायला आणलेलं आहे. कसल्या टेप राहिले ते बघ, टेप निघालाय बघ लावलेल्या.
क्या?
पाण्याच्या फोर्सने थोडी राहिलं ते. आत्ता लावल्या रे मी, आधी लावले असतं तर राहिले असतं.
नाही घेणार तो नाही.
आता कमी झालंय. एवढा इल्ला आहे बघ, मग एवढं होता पाणी.
एवढा इथला
अजून दो एवढंच रवलेलं इसून जाव. जर ह्याच्या वरनं गेला असता ना मग इथपर्यंत उसपाचा लागतला असता.
बोल.
सिद्धीकडे एवढा खाली होतो.
परत वाढतोय भाव करून घेऊया.
हो नाही, पण आता पंप चालू केलाय ना, आता कमी होईल. पाऊस कमी व्हायला पाहिजे, पाऊस पण कमी नाही होतोय. इथे बुचा इथे काढलेलं आहे, आता बघूया किती कमी होतं तेवढं. उरलेलं मग आम्हाला उसपायला लागेल. ही बुडली, हिला कोणी वाचवायला नाही बाबा. आणि ही या पाण्यात बुडून मेलेली आहे. आणि अंत्यसंस्कार नंतर करू. चपलं बघ कुठे आलेत वाहून. वाहू दे तोपर्यंत. सगळं आणि सगळे व्यवस्थित ठेवलेलं, फक्त आता उसपायचंच आहे. हे सिद्धी ही मेली, सिद्धी ही मेली बघ, मेली बुडून बुडून मेली.
हात वर कर ना जरा, वाटला पाहिजे.
एवढा पाऊस पडला की खेकडे पडले, खेकडे चढले आमच्याकडे गटरातले.
बाबू शाळेत
खेकडा बघ.
फिरताय. चला, बत्ती काढा लागेल.
चला ह्याच्या खाली गेल्यावर उसपावं लागेल. इथपर्यंतच जातलं, इथे आहो.
5, 6, 7, 8, 9, 10,
हे 10 मग काढून काय, त्यापेक्षा उसापले असं झाला असता.
12, 14.
आमची कंबर गेली बाबा. आताशी एवढ्यात खाली झाला.
बघ किती फास्ट येतं ना गं पाणी.
एवढा होतो, एवढा
मग
एवढा पाणी
सगळा गेला बघा.
आता पण उसपतोय पाणी. फायनली पाणी खाली करून झालेलं आहे. पण आमच्या लाद्या बघा उचलल्यात पूर्ण, हे बघा.
तो तेच ना, आपलं कांदे वाजणार.
आणि तेच माझ्या इथे पायाला लागलं पण सगळं साफ झालेलं आहे आमचं करून.
गाडी निघाली आहे आमची.
लादी काय काय पोकळ झालंय,
किती वाजले ते पहिले टाकव, रात्रीचं मरून दे.
सगळं साफ झालेलं आहे. फ्रीज बीज काढून सगळं केलेलं आहे, हे काढून
हे हे आमचं नगरसेवकाचे उपकार. कोण आहे नगर?
आणि सगळे आता बाहेर साफसफाई करतायत. आणि अर्धे साफसफाई करून ज्यांच्या घरात नाही गेलं ते लोक झोपलेत.
एक व्यक्ती इकडे काम करत आहे. आमच्या घरात पाणी अजिबात टिंबत नाही, तरी पण किती मला मस्ती आहे की मी साफ
आमच्याकडे ज्यांच्याकडे पाणी नाही, ज्यांच्याकडे पाणी नाही गेले ते लोक लगेच खाली उतरलेले. आणि ज्यांच्या घरात पाणी आले ते लोक आरामशीर सामान उचलत.
झोपलेले.
सकाळचे वाजलेत 7 आणि आत्ताशी आमचं पूर्ण साफसफाई करून झालेली आहे. आता फक्त सामान लावायचं बाकी आहे, इकडचं तिकडचं.
तू ये.